नमस्कार, मी अनुपमा. आपण पाहत आहात Rashtrawadi News. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आमदार राजन नाईक यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या मंजूर विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आमदार राजन नाईक यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. संबंधित भागातील विविध विकास कामांना शासनाने मंजुरी दिल्यानंतर या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या विकास कामांमुळे परिसरातील पायाभूत सुविधा अधिक बळकट होणार असून नागरिकांना दैनंदिन जीवनात मोठा दिलासा मिळणार आहे. रस्ते, नागरी सुविधा तसेच मूलभूत सुविधांच्या विकासासाठी ही कामे महत्त्वाची ठरणार आहेत. भूमिपूजन कार्यक्रमास स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माननीय आमदार राजन नाईक यांनी यावेळी बोलताना सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू असे सांगितले. या भूमिपूजन सोहळ्यामुळे परिसरातील विकासाला नवी गती मिळणार असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली.